राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी आणि सोन्याची शिरोली इथल्या महिलांच्या अंगावरील दागिने हिसकावून पळालेल्या चोरट्यांचा छडा लागला असून राधानगरी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. तर एका संशयिताचा शोध सुरू आहे. त्यामध्ये 23 वर्षीय समीर रमजान मकानदार आणि सार्थक नितीन तिवडे यांचा समावेश असून त्यांच्याकडून दोन्ही चोरीचे दागिने हस्तगत केलेत. राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली आणि चांदेकरवाडी येथील दोन महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने भामट्यांनी मोटरसायकलवरून येऊन चोरून नेले होते. 8 दिवसापूर्वी सोन्याची शिरोली येथील रुक्मिणी राऊत यांच्या गळ्यातील मंगळसूत्र भर दिवसा लंपास झालं होतं. तर चांदेकरवाडी येथील अक्काताई खोत या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि सोन्याचा गुंड हिसकावून चोरट्यांनी पळ काढला होता. राधानगरी पोलिसांनी दोन्ही ठिकाणचं CCTV footage तपासल्यानंतर साम्य आढळून आलं. Police head constable KM Khamkar यांनी पोलीस कर्मचारी युवराज पाटील यांच्या मदतीनं दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. पोलीस उपनिरीक्षक आकाशदीप भोसले यांनी 23 वर्षीय समीर रमजान मकानदार आणि सार्थक नितीन तिवडे यांच्याकडे सखोल चौकशी केल्यावर त्यांनी दोन्ही चोरीची कबुली दिली. त्यानंतर चांदेकरवाडी येथील महिलेचे 1,35,000चे तर सोन्याची शिरोली येथील 42,000 रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणातील आणखी एका संशयिताला ताब्यात घेण्याचे पोलिसांचे प्रयत्न आहेत.